गेल्या अठरा वर्षांपासून सामाजिक सेवा व विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवणाऱ्या जय श्रीराम ग्रुपच्या वतीने वसंत देसाई येथील तरण तलावावर सुरू असलेल्या बालक जलतरण प्रशिक्षण शिबिरात सत्कार समारोह आयोजित करण्यात आला. यंदा शाळांना सुट्ट्या सुरू झाल्यापासून पोहणं शिकण्यासाठी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. गत वर्षांपासून यंदाची उपस्थिती ही लक्षणीय होती. यंदाच्या शिबिरात पाच वर्षांपासून ते साठ वर्षापर्यंतचे विद्यार्थी दिसून आले. यामुळेच पोहण्याप्रती लहान मुलांची आवड अधिक वाढली असल्याचं दिसून आलं. लहान मुलांचा उत्साह वाढवावा आणि त्यांना पोहण्याप्रती आवड निर्माण व्हावी याकरिता दरवर्षी श्रीराम ग्रुप आणि मास्टर पॉवर स्विमिंगतर्फे शिबिरात येणाऱ्या मुलांसाठी मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. आज पार पडलेल्या कार्यक्रमात बच्चे कंपनीला चॉकलेट, बिस्किट, दूध गिफ्ट देण्यात आले. श्रीराम ग्रुपचे पवन केडिया यांनी यावेळी पोहण्याचं महत्त्व उपस्थितांना पटवून दिलं. प्रत्येकाला पोहणं आलं पाहिजे याकरिता येथे श्रीराम ग्रुपचे सदस्य ॲडव्होकेट राधेश्याम मोदी, पवन केडिया, डॉक्टर राजेश काटे, नंदुभाऊ बुलबुल, संतोष तोष्णीवाल, हेमेंद्र राजगुरू, दिनेशभाई गोडा, घाटोडे काका, दीपक माई सोबतच मास्टर पॉवरचे संचालक गोपाल पाटील, सुशील कांबळे, प्रमोद खंडारे, दीपक सदाशिव आणि स्टाफ अथक परिश्रम घेतात. या कार्यक्रमात नरेंद्र राठी, नरेंद्र तापडिया, doctor Ravindra Chaudhari, doctor Madhusudan Bagadia, doctor K K Agarwal, doctor Kedia, doctor Kiran Laddha, Manoj Bodhani, Gopal Chaudhari, Dilip Jain, Arun Kumar Sinha, Rajesh Parmar, advocate Manmohan Sarda, Bherde साहेब, अरुण बजाज, रेखचंद भन्साली समवेत विद्यार्थी आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.